पैसे पकडून दिले किंवा त्यावेळी ते बोलताना म्हणाले की भाजपचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा भाजप असेल यांच्याकडनं शहरात 50-50 लाखांच्या बॅगा येतात, पैशांचा आरोप भाजप पक्षावर केला आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता? प्रदेशाध्यक्षांचं त्यांनी नाव घेतलं.
नाही, ह्या संदर्भात मी नो कॉमेंट्स देतोय. मी पत्रकार बंधूंना पूर्वीपासून आजपर्यंत माझं नो कॉमेंट्स पहिल्या दिवसापासून मी सांगत आहे, आजही सांगतो. मी स्वतः खूप छोटा कार्यकर्ता आहे, माझ्याकडे कोणतं पद पण नाही आहे. मी छोटासा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टी हे माझ्याकडे पद आहे. मी सैनिक म्हणून कार्य करतोय. नगराध्यक्षाचे उमेदवार आणि नगरसेवक सर्व उमेदवार कसे निवडून येतील, मोदी साहेबांचे विचार, फडणवीस साहेबांचे विचार, प्रदेश अध्यक्ष ravindr chavhan साहेबांचे विचार, या सर्वांचे विचार, पालकमंत्री साहेबांचे विचार घेऊन आम्ही चाललेलो आहोत. त्यामुळे कोण काय बोलतं तिकडे लक्ष न देता माझा सिंधुदुर्ग कसा डेव्हलप होईल, माझी सावंतवाडी कशी डेव्हलप होईल, माझा वेंगुर्ला कसा डेव्हलप होईल, माझं दोडामार्ग कसं डेव्हलप होईल, याच्या पाठीमागे मी सन्माननीय लखमराजे साहेब किंवा आमची पूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम आम्ही त्या बाजूने झुकत आहोत.